नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक सुंदर अशी विचारांची शिदोरी. व्हिडिओ नक्की बघा, खूप प्रेरणादायी व्हिडिओ आहे आणि तुम्हाला खूप खूप नक्की आवडेल. विचार आपण नेहमी करत राहतो, सतत विचार करत राहतो आपण, पण किती विचार करावेत याला मर्यादा असते. कारण विचार जगण्याचं बळ देतात, पण कधीकधी नको ते मरणासारख्या वाईट गोष्टीसुद्धा डोक्यात आणून देतात. विचार प्रेरणा देतात, पण कधीकधी काहीच कराय नको असं सांगून जातात. कधीकधी विचार आपल्याला काहीतरी खूप छान कर असं म्हणतात, दिशा दाखवतात, पण कधीकधी विचार दिशाहीनही करतात. कधीकधी अतिशय हुशारी दाखवतात विचार, पण कधीकधी ते आपल्याला थंडही पाडतात. विचार आनंद देतात, विचार दुःखही देतात, विचार सुख देतात आणि कधीकधी रडायला पण लावतात. म्हणजे विचारामध्ये पण खूप काहीसं दडलेलं आहे. पण मित्रांनो, हे जर जीवन सुंदर करायचं असेल, छान करायचं असेल, तर आपल्या अंगणामध्ये पारिजातकाचा, मोगऱ्याचा सडा पडल्यावर आपण कसा तो वेचून घेतो, किती आनंद होतो आपल्याला ते फुलं वेचताना. विचारसुद्धा आपल्याला त्या फुलासारखे चांगले विचार अलगदपणे झेलता आले पाहिजेत. आणि जे वाईट विचार आहेत, सतत हे नाही तर ते, हे वाईट विचार जे आपल्यामध्ये निर्माण होतात ते एखादा काचेचा भंगलेला तुकडा आपण कसा त्याला फेकून देतो, जेणेकरून त्या वाईट विचारामुळं दुसऱ्याला त्रास नको, म्हणजे त्या तुटलेली जी काच आहे ती फेकून दिली तर त्यामुळं दुसऱ्यालाही इजा होणार नाही याची आपण पुरेपूर काळजी घेतो. त्याच पद्धतीनं विचारांची पण काळजी घेतली पाहिजे. आपण खूप म्हणतो, मी हे केलं, मी ते केलं, मी ते केलं, पण ज्या दिवशी आपण मोठं कधी होतो किंवा आपण उंच शिखरावरती कधी जातो किंवा हे जीवनातले सगळं काही मी मिळवलं, मी विद्वान झालो हे कधी ठरतं? ज्यावेळेला आपण विचारांना वेसण घालायला शिकतो, विचारांना खीळ घालायला शिकतो. याचा अर्थ विचार माणसाचं नशीब बदलू शकतात, नव्हे बदलतात. वाईट विचारांना रोखता आलं पाहिजे जिथल्या तिथं, आणि चांगले विचार आपल्याबरोबरच दुसऱ्यांनाही सांगून त्यालाही पुढं नेता आलं पाहिजे. कारण विचार जरी सूक्ष्म असले, दिसायला अगदी किरकोळ वाटले, तरी एक विचारसुद्धा कधीकधी एखाद्या माणसाचं छानपैकी जीवन बदलून टाकू शकतो, त्याला प्रेरणा देऊ शकतो. विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. आणि ज्या दिवशी तुम्ही या विचारावरती कंट्रोल कराल, चांगले विचार कुठले, वाईट विचार कुठले हे स्वतःचं स्वतः निवडायला शिकाल, त्या दिवशी हमखासपणे 100% जी ही सगळी विद्वान मंडळी आपल्याला दिसतायत किंवा आपल्या अवतीभोवती फिरतायत, नक्की त्यामध्ये तुम्हीसुद्धा सामील झालेला असाल. काय त्यांच्याकडं पण तीच बुद्धी असते, तुमच्याकडं पण तीच बुद्धी असते. एखादा हिरा कुठंतरी पडलेला आहे, तो धूळ खात आहे, कुणी त्याच्याकडं लक्ष देत नाही, पण तोच व्यवस्थित त्याला सगळं सजवून किंवा त्याची ते सगळं हे केलं त्याला आणि तो म्युझियममध्ये ठेवला तर अगदी गर्दी करून लोकं तो बघायला जातील. तसेच विचारांची सुद्धा ही शिदोरी आयुष्यभर तुमच्या कामी येऊ शकते आणि चांगले विचार असतील तरच चांगलं घडतं, हे मात्र स्वामींनीसुद्धा हेच सांगितलेलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कळवा, लाईक करा. Have a good day. Thank you.